तर आम्ही काय त्यांच्या सतरंजा उचलायच्या का? टीका केली दिदीबद्दल, ती आम्ही खपवून नाही घेऊ शकत. आता कालचीच गोष्ट आहे, काल परवाची, माझ्या विरोधात आमचेच जिल्हा अध्यक्ष काहीतरी म्हणे नाही भावाला मदत करा. अरे मग भावाला मदत करायची तर मग जिल्हाध्यक्ष बीजेपीचे कशाला थांबायले तुम्ही? स्वतः शिवाजीराव Bharose साहेब अंधारात तुम्ही इथं लोटांगण घालायले, परत उजेडात लोकांना सांगायले. मग ज्यावेळेस तुम्ही युती ठरली म्हणता, सगळ्या गोष्टी ठरल्या म्हणता, मग एबी फॉर्म द्यायची गरज काय होती तुम्हाला? तर गेले 4 महिने झालं बोबडे टाकळी सर्कलमध्ये राशन आणखी वाटप नाही. नवीनच ट्रेंड आणले की प्रत्येक गावात जायचं, 50 लाख द्यायलो, 40 लाख द्यायलो, 30 लाख द्यायलो. बरं ठीक आहे, तुम्ही द्यायले ना मग नगदी द्या ना. आरेला कार्य उत्तर आजपासूनच भेटेल त्याला.
Parbhani विधानसभा मतदारसंघातील बोबडे टाकळी येथून साधना अंबादासराव काळे हे भाजपच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत. आपल्यासोबत त्यांचे चिरंजीव अभिजित काळे आहेत. सर, तुम्ही आम्हाला तुमचा एक परिचय सांगा, तुम्ही कोण आहात, तुमचं शिक्षण काय, तुमचं एक बॅकग्राऊंड सांगा मला.
मी साधना अंबादासराव काळे, जिल्हा परिषदच्या अधिकृत उमेदवार बोबडे टाकळी सर्कलच्या, यांचा मुलगा आहे मी, अभिजित अंबादासराव काळे.
व आम्हाला हे सांगा, तुम्ही सर्कलमध्ये फिरत असताना तुम्ही बघायले, तुमच्या सर्कलचे प्रमुख तुम्हाला अशी समस्या काय वाटतात?
तर जे बोबडे टाकळी सर्कलचं नाव आहे बोबडे टाकळी, तर बोबडे टाकळी गावातलाच विषय असा आहे की बोबडे टाकळी गावात एक 4 वर्ष झालं उपकेंद्र तयार होऊन, जे की उपकेंद्र 2.5-3 कोटीचं उपकेंद्र सरकारच्या माध्यमातून बांधलेले आहे तिथं, त्याचं म्हणजे पूर्णत्वास झालेलं काम आहे. काम सुरू होऊन सुद्धा तिथं आज पण तुम्ही जाऊन बघा, तिथं कुलूप टाकलेले, जे की तिथलं रनिंग जिल्हा परिषद मेंबर गेले 10 वर्ष होते, 10-15 वर्ष जवळजवळ होते काहीतरी. त्यांच्या गावातली जर ही दुरावस्था असेल, पूर्ण दवाखाना जर बांधलेला, परिपूर्ण दवाखाना आज बांधलेला आहे, तिथं साधी नर्स तर सोडा, ॲम्ब्युलन्स सोडा, आणि आज पण तुम्ही जाऊन बघा तिथं कुलूप टाकलेले दवाखान्याला. जर जिल्हा परिषद सदस्याच्या जर गावातली ही परिस्थिती असेल तर पूर्ण सर्कलची परिस्थिती काय असणार आहे, यावरून तुम्ही लक्षात घ्या. आता माजी जिल्हा परिषद सदस्य तिथले दिनेश बोबडे होते.
ओके.
हा, आहेत ना, आता ते सुद्धा आहेत निवडणुकीत उभे.
ते निवडणुकीत उभे आहेत का? कुठल्या पक्षाकडून?
उबाठाकडून आहेत ते. हो.
उबाठाकडून का? मग तुम्हाला काय वाटतं सर, तुम्ही सर्कलमध्ये सांगायले की ते एक मुद्दे असे सामान्य ग्रामीण भागातल्या लोकांचे असे कोणते प्रॉब्लेम तुम्हाला वाटायले की, कारण गोरगरीब शेतकरी हा ग्रामीण भागात राहतो.
येस, आता सर्वसामान्य शेतकऱ्याचे जर प्रश्न बघितले आपण तर सर्वसामान्य माणसाला गोष्टी काय लागतात की बाबा राशन, राशन झाल्याच्या नंतर खड्डेमुक्त रस्ते, त्याच्यानंतर आरोग्याची सुविधा, लाईट, सोलार लाईट समजा, स्मशानभूमी, शाळा व्यवस्थित असणे, ह्या मुबलक गोष्टी आहेत. पाणी पुरवठा व्यवस्थित असणे. अहो, ज्या जिल्हा परिषद सदस्य दिनेश बोबडे त्यांच्या गावामध्ये दवाखान्याचा तर प्रश्न तुम्हाला मी आत्ता सांगितलाच, पण त्यांच्या गावात गेले 4 महिने झालं राशन आणखी सुद्धा वाटप झालेलं नाही. आता मला एक गोष्ट सांगा, जे शेतकऱ्याच्या सॉरी जनतेच्या ताटातलं जर अन्न खाऊ शकतात, आता गेले 4 महिने झाले, तुम्ही बोबडे टाकळी सर्कलला जाऊन विचारा, ही जर गोष्ट खोटी असेल तर गेले 4 महिने झालं बोबडे टाकळी सर्कलमध्ये राशन आणखी वाटप नाही.
गेले 4 महिने झालं. आणखी तुम्ही विचारू शकता, माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही सर्कलमध्ये जाऊन बाईट घ्या प्रत्येक लोकांची. मी जर खोटं बोलत असेल तर गेले 4 महिने झाला शेतकऱ्यांचं ताटातलं खाण्याची यांची वृत्ती, तर हे सरकारला काय सोडणार आहेत?
म्हणजे हे ताटात खाली होती म्हणजे?
तर आज गेले 4 महिने झालं राशन त्यांच्या घरी आहे.
उमेदवाराच्या घरी?
उमेदवाराच्या घरी, उमेदवाराच्या काकाकडे. तुम्ही विचारू शकता, बोबडे टाकळीतल्या प्रत्येक व्यक्तीला विचारू शकता. आणखी सुद्धा राशन वाटप नाही. अहो, साधं ते जे जनतेचा अधिकार आहे, जनतेला देशात आपले प्रधानमंत्री मोदी साहेब आहेत, राज्यात देवाभाऊ आहेत, जिल्ह्यात पालकमंत्री आहेत. सगळ्या गोष्टी आपल्याला ना दिदीच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट आपण जी गोष्ट मागायलो जिल्ह्यासाठी ती गोष्ट भेटायला तयार आहे. पण जे खाली जनतेपर्यंत जायला पाहिजे, अहो साधी राशन जनतेपर्यंत जाऊ शकत नाही तर हे जनतेला दुसरं काय देऊ शकणार आहे? आता गेल्या वर्षी गेले 2 टर्म त्यांना निवडून दिले. तुम्ही लय लांब कशाला, आता माझं स्वतःच जोडपरळी गाव आहे, माझ्या गावाला जायला समजा आणखी सुद्धा बघा तुम्ही एक 4-5 वर्षाखाली रस्ता झालेला, ते रस्ता सुद्धा बोगस रस्ता केलेला आहे, डांबरीकरण सुद्धा.
कोणी केलंय?
ते आमदार साहेबाच्या माध्यमातून झालेलं आहे, पण ते रस्ता सुद्धा डांबरीकरण बोगस झालेले आहे. बोगस म्हणण्यापेक्षा तिथं आत्ता तुम्ही जाऊन बघितलं तर तिथं पूर्ण खड्डे झालेले आहेत. बरं, खड्डे झालेले त्या बाजूला आजूबाजूला काट्या कुपाट्या आहेत. तर एक महिन्याखालची गोष्ट असेल, आमच्या गावातून एक दोन गावकऱ्यांनी रनिंग याला मेंबरला फोन केला होता की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, आमच्या गावात बस सेवा सुरळीत होईना, कशामुळे? एक तर खड्डे आणि कुपाट आहेत. अहो त्या मेंबरचं सरळ सरळ उत्तर होतं, मी रनिंग नाही, आता प्रशासक आहे. म्हणजे इतकी म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे साहेब. तुम्ही फक्त एकदा सर्कलमध्ये बाईट घेऊन बघा, तुम्हाला रनिंग सदस्यावरच्या ज्या नाराजी आहेत लोकांच्या त्या लक्षात येतील.
तर आम्हाला सांगा, तुमचं निवडणुकीत असं कोणतं विजन आहे, तुम्ही निवडून आल्यावर त्या भागातले प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार?
आता माझं विजन एवढंच आहे की माझ्यावर विश्वास नामदार आपल्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला म्हणजे एबी फॉर्म दिला, मला अर्ज भरायला लावला, मला सगळ्या गोष्टी केल्या. आता मी जे निवडणूक लढवायला तुम्ही फक्त दिदीच्या बोर्ड आदरणीय आमचे आधारस्तंभ जे बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढवायला. आता निवडणुकीचं विजन जर तुम्ही म्हणले तर मला सांगा, आज देशात मोदी साहेब आहेत, राज्यात देवाभाऊ आहेत, परभणीमध्ये दिदी आहेत. आता जर वरतीपासून जर भाजप सरकार असेल आणि इथं जर आपल्याला जर दुसरा उमेदवार जर असेल तर काय प्रगती होईल आणि काय विकास होईल हे तुम्हीच सांगा मला. आता राहिला विषय जे आपलं विजन, तर दिदीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आरोग्य सेवा असेल. आता दिदीकडे 5 खाते आहेत, दिदीकडे ऊर्जा विभाग आहे, दिदीकडे आरोग्य खाते आहे, दिदीकडे पाणी पुरवठा खाते आहे, त्याच्यानंतर रस्ते सार्वजनिक रस्त्याचे एक खाते आहे, असे बरेचसे आणि हे सगळे 5 खाते असून पालकमंत्री पद आहे. आता जिल्ह्याचा पालकमंत्री जर आपल्याकडे असेल तर आपण विकास, आपल्याला निधीची काही कमतरता पडू शकते का? फक्त जनतेने सांगायला पाहिजे की बाबा हे आमच्या समस्या आहेत, आपण त्याच्यावर हा 100रातून हे काही गोष्टी कशा असतात, सगळंच काय कोणी 100ला 100% कोणी उगं आश्वासनं देण्यापेक्षा माझ्या पद्धतीने मी जनतेला आज एवढंच सांगेल. आता आमच्या सर्कलमध्ये जर नवीन एक ट्रेंड निघालाय की कोणत्या गावात जा 50 लाख द्यायलो, 60 लाख द्यायलो, डोम द्यायलो, हे द्यायलो, ते द्यायलो. इकून आमदार साहेब लेटरवर लेटर द्यायलेत. तिकून आता एक परत दुसरे एक विधानसभेचे दावे गेले, 2 टर्मचे दावेदार होते Bharose साहेब, तर त्यांनी एक नवीनच ट्रेंड आणले की प्रत्येक गावात जायचं, 50 लाख द्यायलो, 40 लाख द्यायलो, 30 लाख द्यायलो. बरं ठीक आहे, तुम्ही द्यायले ना, मग नगदी द्या ना. तुम्ही जनतेला दिशाभूल कशामुळे करायले? अहो त्या गावात जायचं, 50 द्यायचं म्हणायचं, तिथं 10 सिमेंटच्या बाग टाकायच्या, 2 रेतीच्या ट्रिप टाकायच्या, गजाळी टाकायची, काम थोडं थातर मातर सुरू करायचं. आता मटकरायचा विषय आहे. त्याच्यानंतर पिंगळीमध्ये म्हणले 51 लाख रुपये देतो. पिंगळीच्या लोकांचं अशीच दिशाभूल केली. स्वतः आनंद Bharose साहेब आहेत. आता मला सांगा, लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा तुम्ही मग द्या ना. तुम्ही जर लोकांना एवढे शब्द द्यायले ना, तुम्हाला एवढा पैसा तुमच्याकडे आलाय ना, तर तुम्ही द्या ना जनतेला. मग इतके दिवस का नाही दिले? निवडणूक आली की तुम्हाला लोकांपर्यंत जायची कशी तुम्हाला हे वाटती? मी सर तुम्हाला आणखी सांगतो, युती आदरणीय देवाभाऊ असतील, देवाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली युतीचं पूर्ण ठरलं होतं. बावनकुळे साहेब होते, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब होते, यांचा सुद्धा निरोप होता की जे महापालिकेला गोष्टी झाल्या त्या जिल्हा परिषदला होऊ नयेत. म्हणजे त्या पूर्ण गोष्टीचा विचार करून दिदीने सुद्धा पुढाकार घेतला, आदरणीय बोर्डीकर साहेबांनी घेतला, वरपुडकर साहेबांनी घेतला, सर्वांनी जिल्हा परिषदला महायुतीसाठी पुढाकार घेतला होता. पण यांची सवयच आहे Bharose साहेबांची, महापालिकेला त्यांनी जे ताटात माती टाकायचं काम केलं, त्यानंतर आता जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषदला युतीत जर तोडायचं कोणी काम केलं असेल तर ते आनंद Bharose साहेबांनी केलं.
नाही, त्यांनी तर सांगितले तुमची आणि तुमचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची पताका त्यात सांगितलं की माझ्याकडं जिंतूर विधानसभा आणि Parbhani विधानसभा जिम्मेदारी आहे, तर मी जिंतूर Parbhaniमध्ये आम्ही युती केली म्हणून त्यांनी एक सोबत पताका पैसे घेतली होती सुरेश भुमरे यांनी. त्यात तुम्ही त्यांनी फक्त पिंगळीची आणि बोबडे टाकळी जागा मागितली होती, मग तुम्ही दगा फटका केला त्यांच्यासोबत.
तुम्हाला यामागचं पूर्ण चित्रपट माहिती आहे का काय घडलेलं आहे?
काय घडलं?
आता ज्या युती ठरली होती, संजय राठोड साहेब आले होते शिंदे गटाकडून, ते आले, दफनला मिटिंग झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, युती ठरली. Bharose साहेबांना आदल्या दिवशी आपलं झरी आणि कुंभकर्ण टाकळीला माघारी एबी फॉर्म दिले होते. ही गोष्ट माहिती आहे का तुम्हाला?
ते तर सांगायला आम्ही काढून घेतले सगळीकडे.
अहो कधी काढून घेतले? ज्यावेळेस दिदीला कळाले की यांनी आपल्या माघारी दिलेले ते एबी फॉर्म. मग ज्यावेळेस तुम्ही युती ठरली म्हणता, सगळ्या गोष्टी ठरल्या म्हणता, मग एबी फॉर्म द्यायची गरज काय होती तुम्हाला? तुम्ही जर तिथे एबी फॉर्म दिले नसते तर आज युती तुटली नसती. ज्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मला दिदीने एबी फॉर्म दिला, संध्याकाळी रात्री 2 वाजता दिला, तर दुसऱ्या दिवशी सकाळी जसं त्यांना कळालं मग दिदीला फोन करा, नाही नाही दिदी आपण आता युती करू. पण ज्यावेळेस तुमच्यावर गोष्ट येते त्यावेळेस तुम्हाला युती करायची. मग बोबडे टाकळी, आपलं सॉरी कुंभकर्ण टाकळी आणि झरीमध्ये तिथे युतीचे उमेदवार नव्हते का? तिथे तर आमचे राजेशभाई देशमुख होते, तिकडे दिलीपराव काका देशमुख होते. मग तुम्हाला तिथे त्यांची माती करायची होती का?
म्हणजे तो आपली जागा सेव्ह करायची आणि दुसऱ्याच्या गोष्टीचा युतीचा विचार नाही करायचा, याला युती थोडीच म्हणतात. पण तुम्ही एबी फॉर्म दिले नसते तर युती तुटायचा संबंधच येत नव्हता.
मग मागं एबी फॉर्म मागे घेऊन तुम्ही युती का टिकवली नाही मग?
अहो, एबी फॉर्म मागे कधी घेतले? ज्या वेळेस तुम्हाला कळालं की माझ्या विरोधात बीजेपीचा एबी फॉर्म पडलाय. आता मला सांगा, ज्या वेळेस पालकमंत्री महोदयांनी मला एबी फॉर्म दिला, काही गोष्टीचा विचार करूनच दिला असेल ना. आता ज्या वेळेस मला एबी फॉर्म दिला, मी स्वतः त्यांचा भाचा आहे. युती ठरल्यानंतर मला सुद्धा त्या म्हणले, अभिजित शांत बस म्हणे. आता दिदीचा शब्द आमच्यासाठी अंतिम शब्द आहे. आम्ही शांत बसलो, सगळ्या गोष्टी झालेल्या असून, सगळ्या गोष्टी ठरलेल्या असून मला ठीक आहे, युतीचा मान ठेवून आपण शांत बसलो. यांनी जर काल आदल्या दिवशी 2 दिवसाखाली एबी फॉर्म जर दिले नसते तर मला सुद्धा दिदीने एबी फॉर्म दिला नसता. एबी फॉर्म मला भेटल्याच्या नंतर मी अर्ज भरून टाकला.
मग ती युती केली, हे केली, मग शहरात अशी झपक्या चर्चा आहे की तुमची इथले जे स्थानिक आमदारांची युती आहे म्हणे, शहरातून शिंदे सेना हद्दपार करायचं.
अहो साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, यांची दरवेळीची सवय हो ही काय ह्या वेळीची सवय नाही. महापालिकेला तीच घाण झाली, आता जिल्हा परिषदला सुद्धा तेच करायचा प्रयत्न सुरू होता त्यांचा. पण ही सगळी गोष्ट बोर्डीकर साहेबांच्या, यांच्या वरपुडकर साहेबांच्या निदर्शनास आली की हे यांचं प्लॅनिंग काय, यांना इकडल्या सीटा पाडायच्या, हे चालायचे, याचे स्वतःच्या बुद्धीनं नाही चालत, हे दुसऱ्याच्या बुद्धीनं चालणारे. हे जर स्वतःच्या बुद्धीनं जर चालणारे असते तर यांनी महापालिका जाऊ दिली नसती. शून्याचा आकडा महापालिकेला कशामुळे आला, त्यांनाच आत्मचिंतन करा म्हणा. आता जिल्हा परिषदचा विषय समजा, जिल्हा परिषदला महायुती जर झाली असती तर त्यांना सन्मानानं जागा भेटू लागल्या ना. आता बोबडे टाकळीमध्ये सुद्धा सन्मानानं मी जागा भेटली असती त्यांना, उलट मी त्यांचा प्रचार केला असता, कारण इतके दिवस आम्ही त्यांच्यासोबत होतो. त्यांना 2 टर्म विधानसभेला आम्ही मदत केली, आता बँकेला केली, मार्केटला मी सुद्धा त्यांच्यासोबत होतो. एवढ्या गोष्टी करून जर आता मला सांगा, स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्याची असते, बरोबर आहे. तर आता मला सांगा, आम्ही कार्यकर्ते आहेत, आम्ही ते आमचे नेते होते, कारण विधानसभेला ते आमचे आमदारकीचे उमेदवार होते. आता मला सांगा, त्यांनी जर कार्यकर्त्याची जर जागा घ्यायची म्हणलं तर आम्ही काय त्यांच्या सतरांच्या उचलायच्या का? त्यांनी जर मन मोठं करून म्हणले असते, नाही बाबा इथं अभिजितची इच्छा आहे, अभिजितला आपण इथं उभं करू, आम्हाला दुसरीकडे एखादी जागा शिंदे गटाला एखादी वाढवून द्या, कारण स्वतः ते उमेदवार येतो तिथं. आता विधानसभेचा माणूस कुठे जिल्हा परिषदला येते का? अहो त्यांनी स्वप्न बघायला पाहिजे, आमदार व्हायचे, मंत्री व्हायचे. आता त्यांनी जर असे जर हे जर केलं तर आम्ही काय आम्ही विधानसभा मागायची का त्यांना? कार्यकर्त्यांना काय करायचं मग? आता त्यांची जिल्हा परिषद झाली, बँक झाली, मार्केट झालं, आता फक्त ग्रामपंचायत राहिली त्यांची. एकदा त्यांची जर इच्छा असेल तर मी जोडपरळी ग्रामपंचायतीला एकदा सोडून देतो आणि त्याची एकदा इच्छा तिथं पूर्ण करा मला. म्हणजे आम्ही काय ना, आम्ही शेती करतो, नाही तर आम्ही आमचा दुसरा काहीतरी धंदा पाणी बघतो. आता कालपर्यंत आम्ही फाईट म्हणजे वैयक्तिक आम्ही कोणावर टीका करण्याचा आमचा 1%ही हेतू नव्हता.
आम्ही फक्त दिदीच्या माध्यमातून जे आपल्या सर्कलमध्ये विकास कामं करायचे आहेत, कारण कशामुळं पालकमंत्री आपल्या आहेत. माझं उभं टाकण्याचं एकच उद्दिष्ट होतं की पालकमंत्री आपल्या आहेत, आपल्या सर्कलला आजपर्यंत आपला बॅकलॉग राहिलेला आहे, तर दिदीच्या माध्यमातून कुठं कुठं ना कुठं तरी, जसं आता समजा संबर देवस्थान आहे, संबर देवस्थान गेले 15 वर्ष झाले यांच्या मागं होते की तीर्थक्षेत्राचा दर्जा द्या संबर देवस्थानाला. काल मी स्वतः दिदीला संबरला नेलं मठामध्ये. दिदीने सगळ्याच्या समोर तिथं महाराजांसमोर आश्वासित केलं, बाबा मी येणाऱ्या DPC मध्ये एक महिना 2 महिन्यात इलेक्शन झाल्यानंतर संबर देवस्थानाला क दर्जा देण्याचं काम करल.
तर तुम्ही सांगायला दर्जाचं काम तुम्ही सांगायला आनंद Bharose नुसतं लेटर दिले, निधी दिलेत, मग तुम्ही बी आश्वासन दिले की मग?
अहो सर, मला एक गोष्ट सांगा, आश्वासनं मी नाही देत. मला सांगा, मला जर आश्वासनं द्यायचे असेल तर एक मला काय, मला दिदीचे लेटर माझ्याकडे आज पण तयार आहेत, मी वाटत फिरलो असतो ना. पण हे ह्या गोष्टी जमतात का लोकांना? अहो लोक आपल्यापेक्षा अपडेट येतो. नेत्याला वाटेल की पहिला 1900चा काळ आहे काय की जायचं कोणत्या गावात, शब्द द्यायचा आणि निघून जायचं. म्हणजे लोक का मूर्ख आहेत का? आज तुमच्यात एवढी धमक आहे तर टाका ना. एक तुम्ही पिंगळीला म्हणले होते ना 51 लाख रुपये देतो, चला आज पिंगळीला नेऊन द्या, मी उद्यापासून पिंगळी जात सुद्धा नाही. तुम्ही फक्त 51 लाख रुपये तिथे जे कबूल केले होते, 51 लाख रुपये देतो पिंगळी. पिंगळी कोताळा एक गाव आहे, तर पिंगळी कोताळामध्ये सभा मंडपासाठी मंगल कार्यालयासाठी तुम्ही 51 लाख रुपये देतो म्हणले होते.
कोणी?
आणि स्वतः आनंद Bharose साहेबांनी.
दिले नाही?
विचारा ना तुम्ही गावात जाऊन दिले का? अहो लोकांना भूलतापा देऊन जमत नसते हो सर. लोक अपडेट म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, 1900चा काळ नाहीये. लोकांना आज आपण इथे काय बोलायला ते 10 मिनिटात लोकांना समजते. म्हणजे लोक सुद्धा इतके फॉरवर्ड झालेले. तुम्ही लोकांना यायले प्रत्येक, आता हेच नाही, आता पिंपळगाव टोंगला तुम्ही मठात काय म्हणले की डोम देता, पिंपळगाव टोंगला सुद्धा म्हणले की बाबा सभागृह देतो, हे देतो, 35 लाखाचा मारुती समोर शब्द दिला हो त्यांनी. दक्षिणमुखी मारुती, मारुती समोर शब्द दिला त्यांनी की असा असा विषय तुम्हाला, हा चला ठीक आहे म्हणजे देऊन टाकतो. विचारा बरं तुम्ही दिला का त्याला?
ते मी त्यांना विचारतो की तुमच्या समोरचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार अभिजित Kale यांनी तुमच्यावर आरोप केले, त्या आरोपाचं तुम्ही उत्तर काय दिलं, मी त्यांना विचारणार.
तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी कालपर्यंत दिदी तुम्हाला जे सांगितलं, काल आमची बोबडे टाकळीला सभा झाली, संभारला झाली, नांदगाव भालेरावला झाली. दिदीने फक्त दिदी असतील आम्ही असतील फक्त विकासावर बोलू लागलो सर कालपर्यंत. पण काल आमची सभा जी झाली रात्री बोबडे टाकळीला, बोबडे टाकळीला काल सकाळी सभा झाली आणि माझ्या मते काहीतरी ते रात्री आले होते प्रचाराला. तर बोबडे टाकळीमध्ये ते बोलता बोलता एक शब्द बोलले की तुमच्या सर्कल आपल्या गावामध्ये सकाळी परी आली होती. मला एक गोष्ट सांगा, आपण पालकमंत्र्याचा आदर करायला पाहिजे. आपल्या जिल्ह्याला कमीत कमी एक 15 ते 20 वर्ष म्हणण्यापेक्षा मॅडम फौजिया मॅडमच्या नंतर पहिल्यांदाच महिला नेतृत्व भेटले, त्यात पालकमंत्रीपद भेटले.
आपल्याला जिल्ह्याला पूर्ण अभिमान वाटायला दिदीच्या माध्यमातून. दिदी 18-18 तास काम करायला, हे तुम्ही बघायले, पूर्ण जनता बघायली. तर मला एक गोष्ट सांगा सर, काल आल्याच्या नंतर त्यांनी स्पष्ट बाईट दिली की बाबा आपल्या गावात एक परी आली होती आणि मला माझ्याबद्दल सोडून द्या, मी कार्यकर्ता आहे, लहान कार्यकर्ता, माझ्याबद्दल बोलले तर मी कुठेतरी मोठा आहे, मी असं समजल, कारण ते विधानसभेचे, त्यांना जर माझ्यावर बोलायची वेळ असेल तर मी समजून घेईल, मग त्याबद्दल माझं दुमत नाही. पण दिदीबद्दल ते जे बोलले की ते दिदीबद्दल म्हणले की गावात परी आली होती. आता मला एक गोष्ट सांगा, त्यांच्या मिसेस माझ्या विरोधात, माझ्या आईच्या विरोधात उभ्या आहेत. आमची ती संस्कृती नाही, बोर्डीकर परिवाराची ती आजपर्यंत संस्कृती नाही. बोर्डीकर परिवार आजपर्यंत कुणाची जरी माय बहीण जरी असेल तर आम्ही तिचा नेहमी आदर करतो, कारण आम्हाला आमच्या दिदी पालकमंत्री त्या माध्यमातून आम्हाला ती शिकवण आहे आणि दिदीच्या अगोदर स्वतः बोर्डीकर साहेबांची सुद्धा शिकवण आहे आम्हाला. या गोष्टी आम्ही कधीही राजकारणात महिलाबद्दल आम्ही कधीच अनादर केला नाही कुणाचा. तर काल ते दिदीबद्दल जे बोलले की बोबडे टाकळीमध्ये असा असा विषय झाला, परी आली होती. आता मला सांगा, त्यांच्या मिसेस ज्या आमच्या सर्कलमध्ये फिरतात, आम्ही जर त्यांच्याबद्दल जर एखादा जरी शब्द बोलला तर त्यांना काय वाटलं हो? पूर्ण सर्कल. आता मला एक गोष्ट सांगा, हे जर इलेक्शन नसतं तर आम्ही सुद्धा उत्तर दिलं असतं, कारण मी सुद्धा बोर्डीकरचा भाचा आहे. ही गोष्ट मलाच नाही तर पूर्ण सर्कलला लागलेली, सर्कलला नाही तर पूर्ण जिल्ह्याला लागली, कारण जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत त्या. तर मला एक गोष्ट सांगा सर, आता ह्या गोष्टी सगळ्या बाजूला ठेवून विकासाच्या ह्या गोष्टी आपण तर इतके दिवस करूच लागलो, पण आता ही जी कालपासून त्यांनी जे टीका केली दिदीबद्दल, ती आम्ही खपून नाही घेऊ शकत सर. आता याच्यानंतर त्याला जशाल तसं उत्तर द्यायला मी आता त्यांनी मला मोठं केलं ना काल माझ्यावर टीका करून, मी स्वतःच कॅपेबल आहे त्यांना उत्तर द्यायला. आता आरेला कारे उत्तर आजपासूनच भेटेल त्याला, कारण त्यांनी दिदीबद्दल टीका करायला न पाहिजे होती.
आरेला कारे उत्तर
हा, त्यांनी टीका माझ्यावर केली असती, मी सहन केली असती, मी काही म्हणजे त्यांनी मला दोन मारले असते तर मी खाऊन घ्यायला तयार होतो त्यांच्या. ते चला बा वडीलधारी सगळ्या गोष्टीत, मी त्यांच्या वयापेक्षा लहान आहे, मी त्यांचा कधी आदरच म्हणजे आजपर्यंत करत आलो तर याच्यानंतर का बरं नव्हतो करत? पण दिदीबद्दल ते जे बोलले काल रात्री ते एकदाही खपवून घेणार नाही. उद्यापासून त्यांच्यावर आरेला कार्य करण्याची जिम्मेदारी मी स्वतः घ्यायलो. आता
तुम्ही खूप मोठा आरोप लावले, काय पुरावे आहेत का तुमच्याजवळ या गोष्टी?
पुरावे म्हणजे तुम्ही बोबडे टाकळी सर्कलमध्ये जा, मला सकाळी ज्या लोकांचे फोन आले मी तुम्हाला त्यांच्या रेकॉर्डिंग दाखवतो की दिदीबद्दल आनंद Bharose साहेबांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे. त्यांना सुद्धा वाईट वाटलं.
काही व्हिडिओ प्रूफ, काही व्हिडिओ प्रूफ?
हा? व्हिडिओ प्रूफ म्हणजे व्हिडिओ प्रूफ करायला त्यांच्या अशा कोणत्या सभा व्हायला लोकांना घेऊ घेऊ त्यांना बळच म्हणावं लागेल की 250 ज्ञान सभेला या. ही परिस्थिती बोबडे टाकळी सर्कलमध्ये आज त्यांची. तर कोणती त्यांची सभा अशी होती? आज काल आम्ही जी दिदीची सभा घेतली ओपन मध्ये घेतली, 4 दिवस झालं सांगू लागलो की दिदीची सभा होणार आहे. काल तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बोबडे टाकळी सर्कलची सभा कशी झाली तुम्ही विचारू शकता, तुम्हाला व्हिडिओ देऊ शकतो. आणि त्यांचे व्हिडिओ जर मागाल, त्यांचे व्हिडिओज कोणते त्याचे दाखवा मला एखादा व्हिडिओ एका प्रचाराचा का सभेचा आहे. अहो तोंड नाही हो सर, फक्त भूलतापा, एखादे मोबाईल बंद करून शूटिंग बंद करून लोकांना येड्यात काढायची कामं सुरू आहेत. तुम्ही जनतेसमोर द्या ना व्हिडिओमध्ये मला काढून.
आम्ही पण देऊ म्हणा उत्तर. मग सगळ्यांना परिचित आहे, दोघं भाऊ दोन्हीकडे जिल्हाध्यक्ष आहेत, बरोबर आहे. आता मला सांग, माझ्या सर्कलचं उदाहरण देतो. माझ्या सर्कलमध्ये पहिले आनंदराव होते बीजेपीचे, आता गेले शिंदे गटाकडे. आत्ताचे त्यांचे बंधू आहेत बीजेपीकडे. आता मला माझ्या सर्कलमध्येच कळेना कोणता बीजेपीचा माणूस आहे आणि कोणता शिंदे गटाचा माणूस. बीजेपीचे टोटल बूथ प्रमुख शिंदे गटाचे कामाला चाललेत, शिंदे गटाचे याचं मदत करायला, यांचं मिलीभगत राजकारण चालले सगळे. आता कालचीच गोष्ट आहे, काल परवाची, माझ्या विरोधात आमचेच जिल्हा अध्यक्ष काहीतरी म्हणे नाही भावाला मदत करा. अरे मग भावाला मदत करायची तर मग जिल्हाध्यक्ष बीजेपीचे कशाला थांबायले तुम्ही?
म्हणजे कोण म्हणले?
स्वतः शिवाजीराव भरोसे साहेब ते आनंदराव भरोसेची साईड घ्यायलेत, भावाला मतदान करा म्हणायलेत. मग भावालाच मतदान करायचं होतं तर मग बीजेपीचं जिल्हाध्यक्षपद कशाला घेतलं? घ्यायचीच गरज नव्हती ना. मग सगळ्यांनी एकाच ठिकाणी राहायचं ना शिंदे गटात, एक भाऊ इकडं एक भाऊ तिकडं, बस मिली बघत नाही ते काय आहे?
म्हणजे हे बी भाजपमध्ये राहून आतून शिंदे गटाचं काम करा हस्तक म्हणून.
साहेब तुम्हाला खोटं नाही सांगत, शिंदे गटात राहून यांनी शिंदे सेना संपवण्याचं काम हातात घेतलेले. तुम्ही महापालिकेला बघितलं, तुम्ही त्यांच्याच गटात बघा ना, त्यांच्यासोबत कोणता माणूस आहे आज, कोणता पदाधिकारी आहे त्यांच्यासोबत आज एखादा असा पदाधिकारी, मी तर सरकारला सांगवलं ते कोण भटकळायचं एक जण आहे फक्त, ते सोडलं तर चांगला कार्यकर्ता दाखवा मला. चला मी जिम्मेदारीनं सांगतो, ते शिंदे गटाचं काम करणार साहेब, ते काम करायले त्यांच्या भावाचं. स्वतः शिवाजी भरोसे साहेब त्यांच्या भावाचं काम करायले आनंद भरोसेंचं. मग तुम्हाला आनंद भरोसेच काम करायचं तर पदाचा राजीनामा देऊन तिकडे जा ना. मग तुम्ही इथं तुम्हाला जिल्हाध्यक्षपद बी भोगायचंय, तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे, तिकडं पण पाहिजे. भाऊ एक भाऊ तिथं सेटल झाला पाहिजे, एक भाऊ इथं सेटल झाला पाहिजे. मग कार्यकर्त्यांना का सतरंजा उचलायच्या का त्याच्या? मग एवढं जर तुम्हाला अहो लोकांना हे गोष्टी कळतात हो, लोकांना सांगायची गरज नाही. आणि राहिला विषय माझा, त्यांना एक शेवटचं तुम्हाला सांगतो, कालपर्यंत आम्ही मूक गिळून गप्प होतो, कारण ते बोलले बरं, त्यांनी गैरसमज पसरून दिला की अभिजित फॉर्म मागं घेणार आहे. जे माझा टेम्पो व्यवस्थित चालू लागला एबी फॉर्म भरल्यापासून माझं व्यवस्थित सगळं सुरू होतं. त्यांनी नंतर 4 दिवस चर्चा केली की अभिजित फॉर्म मागे घेणार आहे. बरं ठीक आहे, मला फॉर्म मागे घ्यायचा असता तर मी दिदीने मला एबी फॉर्म दिलाच नसता. पालकमंत्री आता मला सांगा, दिदीने मला एबी फॉर्म दिल्याच्या नंतर युती त्यांच्याकडून तुटल्याच्या नंतर, युती त्यांच्याकडून ज्यावेळेस तुटली त्यावेळेस मला एबी फॉर्म दिला, एबी फॉर्म दिला, भरला. आता भरल्याच्या नंतर मी एबी फॉर्म भरल्यावर कोणी मागे घेत असते का? ते पण भाजप पक्षाचा. बरं ठीक आहे, एबी फॉर्म तर मागे घेतला नाही, अर्ज राहिला, सगळं झालं. नंतर मग अभिजित आम्हाला पाठिंबा देणार आहे. अहो पाठिंबा द्यायचा, अहो मी तुम्हाला खोटं नाही सांगत, एक वेळ अशी येईल की यालाच बीजेपीला पाठिंबा द्यावा लागेल. त्याचे दुश्मन कशामुळे आहेत? आजपर्यंत बोबडे टाकळी सर्कल काल संध्याकाळपर्यंत व्यवस्थित चालू होतं, बरोबर आहे. आतापर्यंत बोबडे टाकळी सर्कलवर कुणाचं लक्ष होतं का? आम्ही आमचं कार्यकर्ते लढू लागलो, ते मोठे माणसं आहेत तरी सुद्धा कार्यकर्त्यासोबत लढू लागले. पण मला सांगा, जर रात्री ते दिदीवर एवढा अपशब्द बोलले, बरोबर, दिदीबद्दल, तर दिदीबद्दल जर बोलल्याच्या नंतर कोणता कार्यकर्ता सहन करल का सर्कल सहन करल? ठीक आहे बाबा चालेल या गोष्टी राजकारणात, पण ती एक माय माऊली, एक लेडीज आहे स्वतः, कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी मुलगी आहे. ती काय अशी नाही की समजा आली की उठली की तिथं बोलायला लागल्या दिदी कोणा दिदीबद्दल. एखादी लेडी आणि मेन म्हणजे जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत त्या. आज जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचा तुम्ही या म्हणजे अशा पद्धतीने अनादर करत असाल तर तुम्ही सर्कलचं सोडून द्यावं, तुम्ही विधानसभेचे आहेत तर विधानसभा मतदारसंघात कोणत्या नजरेनं तुम्ही महिलाकडे बघायले? एका पालकमंत्र्याबद्दल जर तुमची अशी वागणूक असेल, तुम्ही अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दल जर वागत असता तर महिलाबद्दल तुम्ही काय वागणार आहेत? उगाच सांगता की आम्ही लाडक्या बहिणीचं असं करू, लाडक्या बहिणीचं तसं करू. आता यांचे ह्या चॉकलेट सुरू झाल्यात की आम्हाला पालकमंत्र्याची गरज नाही, तिजोरीच्या चाव्या आमच्याकडेच येतात, आम्हाला वरून फंड येते. हे रात्रीचं स्टेटमेंट आहे त्यांचं. ते सरळ म्हणले की मला दिदीच्या पालकमंत्र्याची गरज नाही, तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत म्हणे वरच्या शिंदे साहेबाकडे. ते स्टेटमेंट आहे त्यांचे रात्रीचे, तुम्ही विचारून घेऊ शकता. अहो तुम्हाला जर तिजोरीच्या चाबीची गरज नाही, अहो मी स्वतः आता मी त्यांचा भाचा, मी बघतो ना ते इथे किती लोटांगण घालतेत. इथं तुम्हाला तुम्ही जनतेसमोर बोलतात पण इथे किती लोटांगण घालता तुम्ही. मग तुम्हाला एवढाच जर हे ना तर तुम्ही तुमचं वेगळं राजकारण करा ना. अंधारात तुम्ही इथं लोटांगण घालायले, परत उजेडात लोकांना सांगायले. त्या गोष्टी बोलू नये, पण बोलायची त्यांनी रात्रीपासून वेळ आणली सर. कारण काय आता इलेक्शनचा टाइम सुरू आहे, सगळ्या गोष्टी असा सगळ्या गोष्टीचा, नाहीतर हे जर इलेक्शन असतं तर त्यांना त्याच्या भाषेत मी सुद्धा उत्तर द्यायला कॅपेबल होतो. पण काय विषय, दिदीनी साहेबांनी आम्हाला एक शिकवण दिली की बा रागाच्या भरात भावनेच्या भरात तुम्ही आपल्याला जरी कोणी दोन शिव्या दिल्या, आपल्याला जरी कोणी काय बोललं तरी समजून घ्यायचं, ऐकून घ्यायचं. एक महिला आहे ती सुद्धा आपल्या विरोधात जे आहे त्यांच्या मिसेस आहेत, आपण त्यांना आपल्या आईसारखं बहिणीसारखंच बघितलं पाहिजे.
तुम्ही खूप मोठा आरोप करायला अभिजित सर की
आरोप नाहीये सर, मी आरोप करा ना, मी आजपर्यंत आरोप का नाही केला? मी रात्रीपासूनच का आरोप करायलो? तुम्ही याचं बघा ना, तुम्ही विचारपूस करा, नंतर मला विचारा.
का ऑथेंटिक पुरावे आहेत का तुमच्याकडे? तुम्ही
मी तुम्हाला देतो ना पुरावे. तुम्हाला प्रत्येक माणसाला आता तुमच्या समोर फोन लावतो, रात्री जे काय झालं तुम्हाला ते माणूस आता लाईव्ह फोनवर सांगत. त्यांनी व्हिडिओ नाही त्यांच्याकडे, काय मला सांग, प्रचारालाच 5-25 लोक जमायले त्याच्या, ते पण बळ ते जमा करावं लागेल त्यांना. आता मला सांगा ते 5-25 लोकात काय व्हिडिओ आणि काय फोटो काढणार आहेत ते, आणि काय पुरावा ठेवणार आहेत? अहो काल रात्री माझ्याच गावात गेले, माझ्या गावात गेल्यानंतर लोकांनाच म्हणू लागले तुम्हाला हे इतके पैसे देतो तितके पैसे देतो. लोकांना काही काही जणांना तर माझ्यामध्ये आमच्या गावासमोर एक अर्धा किलोमीटर घेऊन गेले आणि तिथून काढून सुद्धा दिलं म्हणे वापस, काहून तर लोक बोलणार होते म्हणून ते चॉकलेट दिलं म्हणे तिथं. इतकी वाईट परिस्थिती सर. अहो त्यांचं सर्कल पिंगळी सर्कल, त्यांच्या मतदारसंघात 2014ला देवेंद्र फडणवीस साहेब CM होते, त्यावेळेस ते तिथं आले होते, सभा घेतली, सगळं झालं. सगळं झाल्याच्या नंतर 2700 मतांना ते त्याच्या सर्कलमध्ये पडलेले तो, बोबडे टाकळीमध्ये नाही, त्यांच्या स्वतःच्या पिंगळी सर्कलमध्ये 2700 न पडले. तर हे बोबडे टाकळी सर्कल आहे. आता मला एक गोष्ट सांगा, विधानसभेला त्यांनी एक नारा दिला होता की भूमिपुत्र पाहिजे का उपरा पाहिजे, हे त्यांचे शब्द होते ना, हे माझे शब्द होते का? आता मला बोलायची वेळ येईल. आता मला सांगा, ते जर त्यावेळेस म्हणू लागले की बाबा आपल्याला भूमिपुत्र पाहिजे, मग आता उपरा कोण आहे भूमिपुत्र कोण आहे ह्या सर्कलमध्ये, बोबडे टाकळी सर्कलमध्ये?
आता तुम्हीच विचारा ना जनतेला, भूमिपुत्र कोण आहे आणि उपरं कोण आहे? पण आता उपरायचं काय करायचं? तर उपऱ्याला उपरायचा रस्ता दाखवावा लागेल ना आता. जसा तुम्ही विधानसभेला आमदार साहेबाला म्हणू लागले, अहो आमदार साहेबाला तरी लोकांनी, जनतेने लोक परत तिसरी वेळेस निवडून दिलं हो. आणि आता मला एक गोष्ट सांगा, त्यांना 3 वेळेस दिलं, तुम्हाला एक वेळेस का नाही दिलं? आणि तुम्ही जे सांगत होते अभिजितला त्या दिवशी की अभिजित मॅनेज होते, मॅनेज होणार आहे, असं होणार आहे, अभिजित 50 लाखात मॅनेज झाला, अभिजित 1 कोटीत मॅनेज झाला, अभिजित एबी फॉर्म मागे घेणार आहे. अहो तुम्ही 2014ला आमदार साहेबाला मॅनेज झाले नसते तर तुम्ही आज आमदार राहिले असते. हे यांची सवयच आहे. दुसऱ्याच्या आता लय लांब कशाला, विधानसभेला शिंदे गटात अप्पाराव वावरे होते, बरोबर आहे. अप्पाराव वावरे यांनी 700 गाड्या नेऊन तिथं प्रवेश घेतला, सगळ्या गोष्टी झाल्या त्यांच्या. ऐन टायमाला येऊन त्याच्या ताटात माती टाकली आणि हे तिथं बसले. एक तर त्यांना समजा त्यांचा पण सगळा मूड ऑफ झाला, हे पण पडले, सगळ्याच गोष्टी झाल्या. यांनी यांची माती करून घेतली, त्या अप्पारावची सुद्धा केली. आता जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे, ऐन टायमाला येऊन आपल्या बोकांनी बसले. बरं बसले तर बसले, यांची माती करणार आणि आमची करायला बसलेले होते. पण आमच्या मागे ठामे ठोकपणे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी ज्या दिवशी एबी फॉर्म दिला त्या दिवशीच सांगितलं की आपल्याला मी तुला अभिजित एबी फॉर्म द्यायले, एबी फॉर्म द्यायले तर निवडून यायसाठी द्यायले, पडायसाठी द्यायले. मी दिदीला तेच शब्द दिलेला आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं मला बोबडे टाकळी सर्कलवर विश्वास ठेवून मला एबी फॉर्म दिला त्याच पद्धतीनं तुम्हाला मी तुमच्याकडे निवडून आल्यावरच येईल एवढा सुद्धा विश्वास मी दिदीला दिलेला आहे.
मग जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
जनतेला आव्हान मी एवढंच करणार आहे सर, आता बोलायसारखं तर खूप काही गोष्ट होत्या, पण जनतेला आव्हान एवढंच करणार, आपल्या पालकमंत्री मेघना दिदी, त्याच्यानंतर राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, त्याच्यानंतर देशात मोदी साहेबा सरकार आहे. ह्या सगळ्या गोष्टी, लाडक्या बहिणी असतील, आरोग्याच्या गोष्टी असतील, ह्या बऱ्याच गोष्टी समजा आता आपल्या शेतकऱ्याला जे 12-12 हजार रुपये जे पडते, ह्या सगळ्या सुरळीत गोष्टी जर सुरू ठेवायच्या असतील तर आपल्याला भाजपचं सरकार आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि राहिली गोष्ट बोबडे टाकळी सरकार, आज इतक्या दिवसाच्या नंतर भाजपला जागा सुटलेली आणि भाजपला जागा सुटल्याच्या नंतर वरी आपले पालकमंत्री महोदय असल्यामुळं आपण एकदा भाजपला मतदान करून मला आशीर्वाद रूपी मतदान द्यावं व मला निवडून दिल्याच्या नंतर पालकमंत्र्याकडून आपल्या सरकारला कसा निधी खेचून आणता येईल, आपण सगळ्यांनी जिम्मेदारी माझ्यावर टाकावी, मी एवढा जनतेला आवाहन करतो.